पृथ्वीवर ब्रह्मदेवाचे केवळ एकमेव मंदिर का आहे? का केली जात नाही ब्रह्मदेवाची पूजा? जाणून घ्या कारण. ब्रह्मदेवाची पूजा न करण्यामागे आहे खास कारण, जाणून घ्या काय आहे त्यामागील पौराणिक कथा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण कथा ऐकूया, तेव्हा व्हिडिओ पूर्ण नक्की ऐका. तुम्हालाही प्रश्न पडला असेल की ब्रह्मदेवाची पूजा का केली जात नाही. चला तर मग आज जाणून घेऊया यामागचं नेमकं कारण काय आहे. हिंदू धर्मात सर्व देवतांचं एक स्वतंत्र स्थान महत्त्व आहे. सर्व देवतांची पूजा करण्यासाठी विशेष दिवस आणि पद्धतीही सांगितल्या आहेत. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांना सर्वोच्च देवता मानलं जातं. ब्रह्मदेवाला तर विश्व निर्माता मानलं जातं. मात्र भगवान शिव, विष्णूसह सर्व देवांची पूजा केली जाते, पण ब्रह्मदेवाची पूजा केली जात नाही. तुम्हालाही प्रश्न पडला असेल ब्रह्मदेवाची पूजा का केली जात नाही. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया यामागचं नेमकं कारण काय आहे. ब्रह्मदेवाची पूजा न करण्यामागे एक पौराणिक कथा आहे. पुराणांनुसार एकदा ब्रह्मदेवाने विश्वाच्या कल्याणासाठी यज्ञ करण्याचे ठरवले. यज्ञासाठी जागा शोधण्यासाठी ब्रह्मदेवाने त्यांच्या हातातील एक कमळ पृथ्वीवर पाठवले. पृथ्वीवर ज्या ठिकाणी ते कमळ पडले तिथे ब्रह्मदेवांचे मंदिर स्थापन झाले आहे आणि हे ठिकाण राजस्थान राज्यातील पुष्कर येथे आहे. येथे कमळ पडल्यामुळे तलाव निर्माण झाल्याची धार्मिक मान्यता आहे. ब्रह्मदेवांच्या पत्नीने दिला होता शाप. पौराणिक कथेनुसार पुष्कर येथील ज्या जागेवर कमळ पडले होते ती जागा यज्ञासाठी निवडण्यात आली. यानंतर ब्रह्मदेव यज्ञ करण्यासाठी तेथे पोहोचले. यज्ञ एका शुभ मुहूर्तावर सुरू होणार होता, परंतु ब्रह्मदेवाची पत्नी सावित्री वेळेवर पोहोचली नाही. यज्ञाच्या ठिकाणी शुभ मुहूर्ताच्या अगोदर सर्व देव आले, पण देवी सावित्री आलीच नव्हती. तेव्हा ब्रह्मदेवाने नंदिनी गायीच्या मुखातून गायत्री देवीला प्रकट केले आणि तिच्याशी विवाह करून यज्ञ पूर्ण केला. काही वेळानंतर ब्रह्मदेवाची पत्नी सावित्री यज्ञाच्या ठिकाणी पोहोचली आणि ब्रह्मदेवाच्या शेजारी एक स्त्री बसलेली तिला दिसली. यामुळे ती रागावली आणि तिने ब्रह्मदेवाला शाप दिला की या पृथ्वीवर कुठेही तुमची पूजा होणार नाही. त्यानंतर सर्व देवतांनी माता सावित्रीला शाप परत घेण्याची विनंती केली.
जेव्हा देवी सावित्रीचा राग शांत झाला तेव्हा ती म्हणाली, पुष्कर सोडून कोणत्याही ठिकाणी ब्रह्मदेवाची पूजा केली जाणार नाही आणि मंदिराची स्थापनाही होणार नाही. जो कोणी ब्रह्मदेवाच्या मंदिराची स्थापना करेल त्याचा नाश होईल. या शापामुळे ब्रह्मदेवाची पूजा केली जात नाही अशी धार्मिक मान्यता आहे. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.